नमस्कार मंडळी, मी अँड मिनी मी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भेट देणार आहोत कणेरी मठ आणि पन्हाळा किल्ला. तर आतमध्ये एंट्री करताना आपल्याला 250 रुपीजचं तिकीट काढायचं आहे. कणेरी मठ हे कोल्हापूरजवळील प्रसिद्ध मठ आहे. याला सिद्धगिरी मठ म्हणून पण ओळखले जाते. हा मठ निसर्गरम्य वातावरणात वसलेला असून आपली भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि परंपरेचे जिवंत उदाहरण आहे. इथे येताच खूप शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. ह्या मठाची स्थापना काड सिद्धेश्वर स्वामीजींनी केलेली आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की भारतीय संस्कृतीचं जतन, समाजसेवा हा आहे. येथे भव्य प्रवेशद्वार, सुंदर शिल्पकला तसेच प्राचीन वास्तुशैली आपल्याला पाहायला मिळते. मठ परिसरात गोशाळा, आयुर्वेदिक केंद्र, ध्यान व योग केंद्र हे मठाचे आकर्षण आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला शिल्पे पाहायला मिळतील. तर जर कोल्हापूरला तुम्ही येत असाल तर महालक्ष्मीचं दर्शन, कणेरी मठ आणि पन्हाळा किल्ला हे बघायला विसरू नका. जर लहान मुले सोबत असतील तर कणेरी मठ येथे नक्की अवश्य भेट द्या. हे नवीन गार्डन त्यांनी ओपन केलं आहे. ॲटलीस्ट 2-3 वर्षापूर्वी हे गार्डन त्यांनी बनवलं नव्हतं. आत्ता त्यांनी गार्डन नवीन बनवलं आहे. ते वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी झाडे पण लावलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची रंगीबिरंगी. जर तुम्हाला झाडं विकत घ्यायची असेल तर तुम्ही इथून विकत घेऊ शकता. ही बघा मोठी कोल्हापुरी चप्पल आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची छोटी मोठी शिल्पे त्यांनी उभारलेली आहेत. रंगीबिरंगी फुलं होती, खूप छान वाटत होती. आणि समोर पूल बघू शकता तुम्हाला. तुम्हाला त्या साईडला मठात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला त्या पुलावरून जायचं आहे. पूल पण आहे आणि रस्ता पण आहे. तर चला जाऊया. आम्ही तर पुलावरून गेलो. पुलावरून खाली छोटी छोटी शिल्पं होती, खूप छान होती. असं वाटत होतं की माणसंच उभी आहेत. त्यांचे एक्सप्रेशन वगैरे एवढे, हावभाव एवढे छान होते, म्हणजे असं रिअलिस्टिक होते की असं वाटत होतं ती खरंच माणसंच आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप मोठी अशी मगर त्यांनी तिथे उभारलेली आहे. खूप छान होती. आणि मग तुम्हाला एक ट्रेन असते, जंगल सफारीसाठी एक ट्रेन आहे. तर 5 वर्षावरील 30 रुपये आणि 5 वर्षाखालील 10 रुपये असं तिकीट काढायचं आहे. तर आम्ही तिकीट काढलं. मी, बनीचे बाबा आणि बनी असे आम्ही तिघंही त्याच्यात गेलो. तर चला जाऊया जंगल सफारीसाठी.
तर चला जाऊया. आणि आपल्याला तिथे ॲरो आहेत, ते आपल्याला ॲरो फॉलो करत जायचं आहे. आणि तुम्हाला हे पाहायला मिळतील पंचकर्म.
पंचकर्म म्हणजे आपल्या शरीरातील टॉक्झिन्स काढून टाकणे.
हे पंचकर्माचे उपचार पद्धती आहेत. त्याच्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला उपचार बघायला मिळतील. जिथे उपचार आहे तिथे तुम्हाला प्रॉपर त्यांनी पाटी लावलेली आहे की हे कोणती उपचार पद्धती आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला ह्या ताई मातीची भांडी बनवताना दिसतील. तर तुम्हाला ती भांडी विकत घ्यायची असेल तर तुम्ही अवश्य इथून विकत घेऊ शकता. हे आहे सिद्धगिरी म्युझियम. त्याच्याच बाहेर तुम्हाला हे छोटं मिनिचर घरं अशी बनवलेली आहेत. खूप बघताना एकदम खूप छान वाटतं. छान असे मिनिचर त्यांनी उभारलेले आहेत. तर आपण जे तिकीट काढले 250 रुपीचं, ते आपल्याला जपून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ते दाखवायचं आहे आणि आतमध्ये आपल्याला एंटर व्हायचं आहे. पूर्ण हे जे शिल्प आहे ते पूर्ण गुहेमध्ये आहेत. पूर्ण लाईट्स वगैरे त्यांनी लावल्या होत्या. आणि जे थोडी गर्दी होती कारण सुट्ट्या होत्या त्यामुळे. आणि जे शिल्प त्यांनी लावलेले आहेत त्यांच्या बाजूला त्यांची त्यांनी माहिती दिलेली आहे. प्रॉपर सगळ्या शिल्पांच्या बाजूला तुम्हाला माहिती दिलेली आहे. सो तुम्हाला सगळ्यांना समजण्यासाठी त्यांनी प्रॉपर तिथे वाचायला त्यांनी ठेवलेलं आहे. तर तुम्ही अवश्य भेट द्या. आणि हे पुढे आहे तर फादर ऑफ सर्जरी, तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारचे. आणि आपल्या इथे जे डॉक्टर जसे स्टेथोस्कोप वापरतात तसे पूर्वीच्या काळी डॉक्टर म्हणजे त्या पूर्वीच्या काळचे डॉक्टर काय वापरायचे, तर पपईच्या पानांचा जो देठ होता तो वापरून स्टेथोस्कोप म्हणून यूज करायचे. तर तुम्ही हे बघण्यासाठी खूप छान आहे. आणि हे गावाकडचे पद्धती आहेत. खूप मोठा कणेरी मठ आहे, तर तुमचे पायसुद्धा दुखू शकतात. खूप मोठा आहे. आणि आता तर त्यांनी नवीन नवीन त्याच्यात ॲड केलेलं आहे. मी गेले 2 वर्षापूर्वी गेले होते, पण हे जास्त काही नव्हतं. आता खूप सारं त्यांनी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे ढोल ताशा पथक, गावाकडची लोकं, बुरुड, कुंभार, हे टोपल्या विकणारे, मार्केट पूर्ण तिथं आहे. तर नक्की बघा.
तर कणेरी मठ बघून झालाय आणि आता आम्ही निघालोय पन्हाळा.
पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात वसलेला एक ऐतिहासिक व भव्य किल्ला आहे. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये समुद्रसपाटीपासून सुमारे 845 मीटर उंचीवर हा किल्ला आहे. पन्हाळा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आहे. 1660 साली सिद्धी जोहरने किल्ल्याला वेढा दिला. याच किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी पावनखिंड मार्गे ऐतिहासिक सुटका केली.
येथे पाहण्यासारखी ठिकाणं आहेत अंधारबावडी, सज्जाकोठी, धर्मकोठी, तीन दरवाजा, चार दरवाजा, राजदिंड, अंबरखाना, शिवतीर्थ. अंबरखाना म्हणजे धान्य साठवून ठेवण्याची व्यवस्था, अंधारबावडी म्हणजे गुप्त जलसाठा व सुरक्षित मार्ग, सज्जाकोठी म्हणजे शिवाजी महाराजांनी वास्तव्य केलेले ठिकाण. तर पन्हाळा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या क्षेत्रफळाचा किल्ला आहे. पन्हाळा किल्ल्याची बांधणी इसवी सन 1178 सुमारास शिलाहार राजा या भोज याने केली. यानंतर यादव, बहमनी, आदिलशाह आणि मराठे अशा अनेक सत्तांखाली किल्ला होता. भौगोलिकदृष्ट्या व हा किल्ला सैन्यदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर आम्ही संध्याकाळी गेलो होतो. सो सनसेट वगैरे बघितला आणि वरती गार्डन वगैरे होतं. सो बनीला थोडं गार्डनमध्ये वगैरे फिरवलं आणि मग निघालो आम्ही तीन दरवाजाकडे. खूप अंधार होता तरी आम्ही गेलो तीन दरवाजा. तर तुम्ही बघू शकता खूप अंधार होता आणि इथून खाली जाण्यासाठी रस्तासुद्धा होता. म्हणजे तुम्ही बघू शकता आता गाडीवरून लोकं जात होती आणि वरून तुम्ही बघू शकता खूपच छान दिसत होतं. आणि वर घोडेसुद्धा होते पन्हाळगडावर. सो मी घोड्यावर सुद्धा बसले होते, तर तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.